पत्रकार संरक्षण समितीची देगलूर तालुका कार्यकारिणी जाहीर. पत्रकार संरक्षण समिती देगलूर तालुका कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली. संस्थापक अध्यक्ष विनोद पत्रे यांच्या सूचनेनुसार जिल्हा अध्यक्ष महेंद्र गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली युवा पत्रकार शेख असलम यांच्या नेतृत्वाखाली कार्यकारिणीची स्थापना करण्यात आली. हा कार्यक्रम देगलूर येथील विश्रामगृहात पार पडला. कार्यक्रमाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गायकवाड, जिल्हा सचिव शशिकांत पाटील गाडे, जिल्हा संघटक मोहम्मद रफीक, सोशल मीडिया उपाध्यक्ष आशिष कृष्णूरकर, ॲडव्होकेट सुनील नागोरे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यकारिणी जाहीर करताना जिल्हा सचिव शशिकांत पाटील गाडे यांनी नव्या पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: तालुका अध्यक्ष शेख असलम, उपाध्यक्ष अमित पाटील, सचिव मिलिंद वाघमारे, कार्याध्यक्ष धनाजी देशमुख, सल्लागार ॲडव्होकेट काझी परवेज, कोषाध्यक्ष काझी तोहिद, संघटक गजानन टेकाळे, सहसचिव मनोज बिराजदार, प्रसिद्धी प्रमुख धनाजी जोशी, सहकोषाध्यक्ष गजानन शिंदे, सदस्य किरण सोनकांबळे, उबेद हबीब. यावेळी शेख असलम यांनी सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचे आभार मानत प्रामाणिकपणे जबाबदारी पार पाडण्याचा निर्धार व्यक्त केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिव मिलिंद वाघमारे यांनी केले, तर आभार प्रदर्शन कोषाध्यक्ष तोहिद काझी यांनी केले. Republic Maharashtra न्यूजसाठी देगलूर प्रतिनिधी धनाजी देशमुख.